छत्रपती शिवाजी महाराज यांची सार्वत्रिक जयंती मोठ्या उत्साहात नांदेडमध्ये साजरी करण्यात आली. संभाजी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व सर्व पक्ष आयोजित शिवजन्मोत्सव नांदेडच्या नवामोंढा येथे उत्सवात पार पडला. जिजाऊ वंदनेने सुरुवात करण्यात आली. तसेच विविध कार्यक्रम या उत्सवात साजरे करण्यात आले. शिवविख्याते यांचं व्याख्यान तसेच समाजातील उत्कृष्ट काम करणाऱ्या समाज बांधवांना समाजभूषण पुरस्काराने वितरित करून त्यांचा गौरवही करण्यात आला. नवामोंढा येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत विविध देखावे शोभायात्रेत होते. यात अश्वरूढ तसेच शिवाजी महाराज यांच्या प्रतिमाचे ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. यावेळी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व सर्व पक्ष आयोजित विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवा मोंढा येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून मोठ्या थाटामध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो. आज या ठिकाणी सकाळी 9 वाजता शाहिरी जलसाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर वर्ध्याचे इंजिनियर तुषार उमाळे यांचं व्याख्यान झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही नांदेडमधल्या 3 व्यक्तींना एक मराठा भूषण, तो आमचे मराठा सेवा संघामध्ये कार्यरत असलेले सर्व स्फूर्तीचे चंद्रभान मामा जवळेकर यांना मराठा भूषण देण्यात आला. जिजाऊ रत्न पुरस्कार म्हणून मराठा सेवा संघामध्ये अनेक वर्ष काम केलेले गणेश शिंदे सर यांच्या पत्नीला जिजाऊ रत्न पुरस्कार देण्यात आला. तसंच जे आपल्या पहिल्या मराठा डॉक्टर रत्नाबाई सावे यांच्या नावानं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून एक पुरस्कार दिला जातो दरवर्षी शिवजयंतीला, तो पुरस्कार यावर्षी डॉक्टर स्मिताताई टेंगसे यांना देण्यात आलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम, त्यानंतर सकाळपासून रक्तदान शिबिराचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला, शेकडो बांधवांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी प्रथम सर्व बहुजन बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर 33 पक्षाच्या वतीनं आज दरवर्षी प्रमाणे गेल्या 25 वर्षाची जे आमची या ठिकाणी प्रथा आहे त्या प्रथेनुसार या ठिकाणी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम नवा मोंढा येथे या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. त्याच पद्धतीनं आता मिरवणुकीचा या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. यामध्ये घोड्यावरील देखावे असतील, त्याबरोबर महिलांचा सहभाग, युवकांचा सहभाग, त्याचबरोबर आता या 3 पुरस्कारही आम्ही या ठिकाणी दिले. जिजाऊ रत्न पुरस्कार, मराठा भूषण पुरस्कार आणि डॉक्टर रखमाबाई सावे पुरस्कार, अशा पद्धतीचे पुरस्कारही दिले. वक्त्याचाही या ठिकाणी तुषार उमाळे यांचं या ठिकाणी व्याख्यानही झालं. अशा पद्धतीनं शिवजन्मोत्सवानिमित्त भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतले. जय.